सुरांचे तार सुटू लागले, उरलेले काही तुटू लागले. मी थांबेन कसा आता, उचलून खांदेकरी मला, उचलून खांदेकरी मला आता उठू लागले. घेतला मी श्वास, घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता तापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता तापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेत यात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या लोकांनी. ना फुलपाखरे विसरली ना भुंगा विसरलेला, मी माणूस म्हणून मेलो, मी माणूस म्हणून मेलो जरी तरी मी कवी जिवंत आहे असेन कवितेत विखुरलेला. हा पसारा असा, हा पसारा असा आणि गोतावळा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. हा पसारा असा आणि गोतावळा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. हा पसारा असा आणि गोतावळा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. खेळता खेळता डाव मोडून असा, खेळता खेळता डाव मोडून असा सोडून चाललो मी शेवटी शेवटी.
दादा घर भारी आहे.
होता जन्मभरी हात हातामधी, होता जन्मभरी हात हातामधी, सैल झाली मिठी आजला या घडी. होता जन्मभरी हात हातामधी सैल झाली मिठी आजला ह्या घडी. अग पाठमोरा मी होऊन तुला साजने, पाठमोरा मी होऊन तुला साजने, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. पाठमोरा मी होता, पाठमोरा मी होऊन तुला साजने, सोडून चाललो मी शेवटी शेवटी. मी बदलला जरी पत्ता माझा सखे, सोपे व्हावे तुला मला शोधशील जवा. मी बदलला जरी पत्ता माझा सखे, सोपे व्हावे तुला मला शोधशील जवा. आणि म्हणून वळणावरी, म्हणून वळणावरी माझ्या पाऊल खुणा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. म्हणून वळणावरी माझ्या पाऊल खुणा सोडून चाललो मी शेवटी शेवटी.
एक नंबर.
आता धुरंधरा आईला सावरा, राहिली एकटी शेवटी शेवटी. आता धुरंधरा आईला सावरा, राहिली एकटी शेवटी शेवटी. अरे संपला पावलांचा प्रवास आता, संपला संपला पावलांचा प्रवास आता, खांद्यावर चाललो मी शेवटी शेवटी.
हा हा हा, हा हा,
संपला पावलांचा प्रवास आता, खांद्यावर चाललो मी शेवटी शेवटी.
क्या बात है, क्या बात है दादा.
हा पसारा असा आणि सावळा सोडून चाललो मी शेवटी शेवटी. आणि खेळता खेळता डाव मोडून असा सोडून चाललो मी शेवटी शेवटी, सोडून चाललो मी शेवटी शेवटी.
एक नंबर, एक वा वा वा.
सोडून चाललो मी शेवटी शेवटी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी, जोरदार.